सरकारी कार्यालय म्हटले की घाण, फायलींचा ढिगारा, वृक्षभिंती असे रटाळवाणे चित्र डोळ्यासमोर येते. मात्र याला फाटा देऊन तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांच्या दूरदृष्टिकोनातून सुरू झालेले niyojanBhavan पूर्ण झाले आहे. सोलापुरातील हे पहिले कॉर्पोरेट दर्जाचे सरकारी कार्यालय बनले आहे. सात रास्ता या ठिकाणी नवे जिल्हाधिकारी कार्यालय 5 एकरच्या परिसरात साकारत आहे. मात्र यांचे काम सध्या रखडले आहे. याच जागेत जिल्हा नियोजन समितीचे सुसज्ज आणि आलिशान कार्यालय उभारले आहे. सुमारे 8.5 कोटी खर्च करून हे niyojanBhavan बांधले आहे. सेंट्रल एसी, सुसज्ज फर्निचर, नीटनेटकेपणा, 200 खुर्च्यांचा हॉल, विविध कार्यालय, पार्किंगची व्यवस्था यामुळे एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचे वाटावे असे हे कार्यालय बनले आहे. नुकतेच या कार्यालयाचे उद्घाटन झाले आहे. पहा सोलापुरातील हे सुसज्ज आणि सर्वात सुंदर असलेले सरकारी कार्यालय.
जिल्हा नियोजन समिती कार्यालयासाठी यापूर्वी बैठक व्यवस्था म्हणून फारच अपुरी जागा होती. वेळप्रसंगी नियोजन समितीच्या सदस्यांना देखील बसण्यास जागा अपुरी होती. परंतु मोठ्या प्रयत्नानं सर्वांच्या माध्यमातून दूध डेअरीच्या 5 एकर क्षेत्रावरती जिल्हाधिकारी कार्यालय व नियोजन समितीचं कार्यालय अस्तित्वात आलेलं आहे. त्यापैकी जिल्हा नियोजन समितीचं कार्यालय प्रत्यक्ष कार्यरत झालेलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या या नवीन कार्यालयामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. नंतर आपल्या पहिल्या मजल्यावरती VC कक्ष आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सचा एक कॅबिनेट कक्ष म्हणून जवळजवळ 100 आसन क्षमता असलेला आधुनिक पद्धतीनं राऊंड टेबलला मीटिंग हॉल म्हणून चांगल्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनाला बैठका आयोजित करता येतील सुसज्जपणे अशी व्यवस्था झालेली आहे. तसेच जिल्हा नियोजन अधिकारी यांच्या कार्यालयासाठी एक केबिन, तर सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी यांच्यासाठी 2 केबिन आणि प्रशस्त ऑफिस, वेल इस्टॅब्लिश्ड की जे कॉर्पोरेट सेक्टरचं ऑफिस आहे की काय असं वाटावं अशा पद्धतीचं ऑफिस साकार झालेलं आहे आणि कार्यरत झालेलं आहे. दुसऱ्या मजल्यावरती जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी जवळपास असेंब्लीमध्ये विधानसभेचं सभागृह असावं की काय असं सोलापूरकरांना प्रश्न निर्माण व्हावा अशा पद्धतीचं एक सुसज्ज सभागृह अस्तित्वात आलेलं आहे. त्यामध्ये सर्व काही साऊंड सिस्टीमच्या, प्रोजेक्टर अशा सर्व आधुनिक व्यवस्था आणि ही सर्व इमारत सेंट्रलाइज्ड AC पद्धतीनं तयार करण्यात आलेली असल्यामुळं, वातानुकूलित असल्यामुळं कोणत्याही क्षणी बैठकीमध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होऊन सर्वांची सुखकर पद्धतीनं वैचारिक देवाणघेवाण होण्यासाठी या इमारतीचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. या इमारतीसाठी आर्थिकरित्या 8.5 कोटी एवढा पैसा खर्च करून ही इमारत साकार झालेली आहे. मुख्यत्वे बांधकामासाठी 4.5 कोटी तर electrification, AC system, lift system अशा प्रयोजनासाठी 4.5 कोटी रुपये खर्च झालेला आहे. एवढ्या खर्चातून सध्याच्या याच्यापेक्षा सर्वसामान्यांना खर्चाच्या दृष्टीनं पण फार मोठी वास्तू तयार झाली अशी भावना तयार झालेली आहे.